प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपल्याला सलाम. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की उद्या आपल्या सेव्हन्थ ॲडव्हेंटिस्ट चर्चचा तेरावा शाबात आहे आणि तेरावा शाबात म्हणलं की प्रभू भोजन हे येतं आणि प्रभू भोजन विधी हा सेव्हन्थ ॲडव्हेंटिस्ट चर्चमध्ये खूप महत्वाचा असा मानला जातो. आणि प्रियजनांनो, या महत्वाच्या ज्या विधीला, ज्याला आपण प्रभुभोजन म्हणतो आणि तीन महिन्यातून आपण एक वेळेस घेत असतो, तेरावा शाब्बाता दिवशी आपण हा प्रभुभोजन विधी घेत असतो. या प्रभुभोजनला अनन्यसाधारण असं महत्व आपल्या चर्चमध्ये आहे. कारण प्रियजनांनो, हा खूप पवित्र विधी मानला जातो आणि हा पवित्र विधी प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या शिष्यांच्या संगती पार पाडलेला आपल्याला बायबलमध्ये अ शुभवर्तमानांच्या मध्ये सांगण्यात आलेला आहे. आणि ती त्याची ते त्याचं जे आहे ते शेवटलं भोजन देखील त्याला म्हणलेलं आहे आणि आपण त्याला आज प्रभू भोजन म्हणून त्याचा सन्मान करतो आणि आपण तो आपल्या चर्चमध्ये एक विशेष विधी म्हणून आणि एक पवित्र विधी म्हणून आणि एक अत्यंत अ जवळून पाहिला गेलेला आणि अत्यंत पवित्रतेनं पाहिला गेलेला विधी म्हणून त्याला आपण महत्व देत असतो. प्रियजनांनो, या प्रभुभोजन विधीला जुना कराराशी बायबलनं नेहमी जोडलेला आहे. जुन्या करारामध्ये आम्ही पाहतो की निर्गमच्या पुस्तकामध्ये बाराव्या अध्यायामध्ये जर आपण बघितलं तर ते जे कोकऱ्याचं रक्त आहे ते रक्त वलांडन सणाच्या दिवशी इस्रायल लोकांच्या घराण्याला किंवा त्यांच्या घराच्या कपाळपट्टीवर लावलं गेलेलं होतं आणि ज्या घराच्या कपाळपट्टीवरती वधलेल्या कोकऱ्याचं, निष्पाप निर्दोष वधलेल्या कोकऱ्याचं रक्त लावलेलं गेलं होतं, ते घर वलांडून देवदूत किंवा परमेश्वर जो आहे तो पुढे जात असे आणि विध्वंस जो होता तो टळलेला होता. आणि मिसरमधल्या प्रत्येक घरातला मनुष्य, जनावर आणि इतर बऱ्याच गोष्टींचं नुकसान झालं होतं, जनावर, माणसं वगैरे मेलेली होती. हे आपल्याला सत्य घटना जी आहे ती आपल्याला निर्गमच्या पुस्तकामध्ये बाराव्या अध्यायामध्ये पाहायला मिळते. प्रियजनांनो, जुन्या करारात हे जे निर्दोष कोकऱ्याचं रक्त आहे तेच नवीन करारामधील येशू ख्रिस्ताच्या रक्ताला रक्ताचं प्रतिनिधित्व करणारं असं ते रक्त होतं. नवीन करारामध्ये जे येशू ख्रिस्ताचं रक्त सांडलं जाणार होतं त्याचं ते प्रतीक होतं आणि त्या रक्ताद्वारेच जशी त्यांना निर्गममध्ये बाराव्या अध्यायामध्ये विध्वंसापासून मुक्तता मिळाली, तशीच मुक्तता येशू ख्रिस्तानं सांडलेल्या रक्तानं संपूर्ण जगाला मिळणार होती. आणि म्हणून प्रियजनांनो, नवीन करारामध्ये येशू ख्रिस्ताचं रक्त आणि जुन्या करारामध्ये कोकऱ्याचं, निर्दोष कोकऱ्याचं रक्त, हा सुद्धा विधी जुन्या करारातला अ नवीन करारातल्या विधीशी म्हणजे प्रभुभोजनच्या विधीशी जोडल्या गेलेला आहे. आणि आम्ही पाहतो की नवीन करारामध्ये जो प्रभुभोजन विधी आहे त्याच्यामध्ये भाकर सुद्धा आहे. आणि जुन्या करारामध्ये भाकर म्हणजे स्वर्गातून पडलेली भाकर असायची, मान्ना त्याला म्हणलं जायचं. आणि ती मान्ना किंवा ती भाकर अं, नवीन करारामध्ये येशू ख्रिस्ताचं शरीर आहे आणि येशू ख्रिस्ताच्या शरीराची ते जुन्या करारात जो मान्ना आहे तो प्रतीक होतं. आणि प्रभुभोजन विधी म्हणजे केवळ विधी नाही आहे. प्रभुभोजन विधी म्हणजे हा फक्त एक विधी नाही, तर ते क्रुसावरील येशू ख्रिस्ताच्या प्रेमाचं स्मरण आहे. क्रुसावरील जो प्राण त्यानं अर्पण केला त्या प्रेमाचं, प्रेमापोटी केलेल्या स्वअर्पणाचं जे आठवण करून देणारी गोष्ट कोणती असेल तर प्रभुभोजन आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्त प्रभुभोजन देत असताना म्हणतो, हे सर्व माझ्या स्मरणार्थ तुम्ही करा. येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना म्हणतो. आणि म्हणून प्रियजनांनो, मान्ना जुन्या करारात होत होता आणि नवीन करारात जीवनी भाकर म्हणजे येशू ख्रिस्त आहे. अं, कराराचं रक्त जुन्या करारामध्ये होते आणि नवीन करारामध्ये येशू ख्रिस्ताचं रक्त आहे. आणि प्रियजनांनो, म्हणूनच प्रभुभोजन विधीच्या वेळेस येशू ख्रिस्त म्हणतो, द्राक्षरस देतो आणि म्हणतो की माझ्या नवीन कराराचं हे रक्त आहे, आणि भाकर देतो आणि म्हणतो की हे माझं शरीर आहे, हे तुमच्यासाठी मोडलं गेलेलं आहे. आणि म्हणून जुन्या करारातील पास ओव्हर जो आहे म्हणजे जो वल्हांडण सण आहे, हा वल्हांडण सण हा अ, नवीन करारात होणाऱ्या प्रभुभोजनची छाया प्रतिछाया असा आहे. आणि म्हणून तो जुन्या करारातला जो पास ओव्हर आहे सण, रक्त लावणे आणि मान्ना खाणे हे नवीन करारामध्ये ते पूर्ततेस येतं. ते वचन जुन्या करारातलं जे विधी आहे तो नवीन करारात येशू ख्रिस्ताच्या जीवनाद्वारे पूर्ततेस येतो. प्रभुभोजन म्हणजे तारणाची घोषणा आहे. प्रभुभोजन म्हणजे तारणाची घोषणा, आशेची आठवण आहे. प्रभुभोजन म्हणजे अ प्रभू भोजनमध्ये आम्ही भाकर तोडतो आणि हे भाकर म्हणजे अ देवाचं शरीर, आम्ही येशू ख्रिस्ताचं शरीर ते भाकर प्रतिरूपानं खातो. ती भाकर मोडते, परंतु त्याचं प्रेम जे आहे ते प्रेम कधीच तुटत नाही. ते प्रेम माणसावरच आहे असं राहतं. द्राक्षरस ओतला जातो, पण येशू ख्रिस्ताची कृपा ओतल्यानंतर कितीही ओतली गेली तर ती संपत नाही. प्रियजनांनो, प्रभुभोजन म्हणजे आपण क्रुसाकडे प्रभुभोजन विधीद्वारे त्या क्रुसाकडे पाहत असतो आणि प्रभूच्या येण्याची वाट पाहणे या प्रभुभोजन विधीद्वारे केली जाते.
प्रभू भोजन म्हणजे येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याची, या जगात दुसऱ्यांदा त्याच्या येण्याची वाट पाहणे. आणि म्हणून हा जो विधी आहे हा विधीपेक्षा जास्त काहीतरी प्रभू भोजन आहे. प्रभू भोजन म्हणजे विधी फक्त नव्हे तर त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी आहे. जे येशू ख्रिस्तानं सार्वकालिक जीवन दिलेलं आहे त्याची आठवण म्हणजे हे प्रभू भोजन आहे. आणि म्हणून प्रियजनानो, परमेश्वर म्हणतो, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की माझ्या स्मरणार्थ हे करा, माझ्या आठवणीसाठी हे करा. प्रियजनानो, उद्याच्या माझ्या प्रभू भोजनमध्ये चर्चमध्ये माझा एक सुंदरसा वेगळा संदेश असा होणार आहे, जो संदेश अं, प्रभू भोजनवर आधारित आहे. आणि प्रभू भोजनवर आधारित असलेला संदेश जो आहे तो जुन्या करारामध्ये आणि नवीन करारात असलेल्या प्रभुभोजन विधी विधीमध्ये आणि जुन्या करारात झालेल्या काही विधी, काही घटनांच्या मध्ये काय साम्य आहे, हा सांगड घालणारा संदेश उद्या चर्चमध्ये होणार आहे. कृपा करून प्रियजनानो, मला जर शक्य झालं तर मी हा संदेश जो आहे तो युट्यूबवरती वरती पण टाकणार आहे, परंतु थोडक्यात मी तुम्हाला सांगितलेला आहे की येशू ख्रिस्ताचा हा जो विधी आहे, येशू ख्रिस्तानं स्थापन केलेला हा जो विधी आहे प्रभू भोजन विधी, तो विधी आम्हाला आठवण करून देतो येशू ख्रिस्ताच्या नवीन कराराची. त्यानं नवीन करार जो त्याच्या रक्ताद्वारे केला, त्यानं जी प्रीती केली, त्यानं जे अं, आपल्यावरती आपल्यासाठी सार्वकालिक जीवनाचा दरवाजा उघडला, त्या सर्वाची आठवण करून देणारा विधी म्हणजे प्रभुभोजन विधी आहे. आणि म्हणून प्रियजनानो, आम्ही प्रभुभोजन विधी याला फक्त प्रभु भोजन विधी म्हणून पाहू नये, तर याला एक खूप पवित्र, खूप अनन्यसाधारण विधी म्हणून पाहावा, अशी माझी आपणाला विनंती आहे. देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेवो. आमेन.